आणि परिसरातील प्रिय tamasha रसिकांना आमच्या कंपनीकडून हात जोडून नम्रतेची विनंती. मित्रांनो, आता जी ऐकली ती आमच्या कंपनीची पारंपरिक गण आणि गवळण. इथून जो पुढे होणारा कार्यक्रम आहे तो म्हणजे रंगबाजी. रंगबाजीतून होणारी हिंदी मराठी चित्रपटातील गाण्यांचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे विनोद, lavani याही कार्यक्रमाला आपण असाच शांततेचा सहकार कराल म्हणून कंपनीतर्फे सर्वांना हात जोडून नम्रतेची विनंती. हो, अहो पण मी एकटाच बडबड करतोय. माझ्या लहानपणाचा मित्र रामदास ढोबळे त्यांना बोलवून घेतो. ओ ढोबळे, राम राम बाबा, राम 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 राम.
बरं झालं बाबा तू भेटला.
बर,
आणि भेटला तर भेटला, राव जिवंत भेटला.
माझी काय तुला प्रेत भेटायला पाहिजे होत?
अरे तसं नाही बाबा, तू असतो मुंबईला आणि मुंबईला होतात बॉम्बस्फोट, कुठं पूर येतो, मला त्याच्यात तू सापडत का काय?
होय, बोल. हा, अरे मी पुरातही सापडणार नाही आणि बॉम्ब स्फोट मध्ये सापडणार नाही.
मला माहिती आहे तू कसा सापडणार नाही, कारण पुलाखाली नेहमी गांजा बोंबलत बसलेला.
नाही सापडणार. तोंड फोडू का तुझा?
काय विचार काढला, काय विचार काढला?
मी गांजा ओढत नाही. अरे बाबा, आपल्या गावची आहे यात्रा.
बर.
यात्रेनिमित्ताने आपल्याला कार्यक्रम आणायला पाहिजे.
अरे बाबा, तमाशाचा कार्यक्रम आणायचा, पण ह्या माझ्या तरुण रसिकाला झाली गाण्याची घाई, आहे की नाही?
हा, बर,
त्यामुळे काय होतं माहिती का, माझा तरुण रसिक आहे ना,
काय? हा,
खाली बसून का होईना पण लाईन मारायला बघतो, आणि लाईन मारता मारता रूपांतर प्रेमामध्ये होत.
बर बर,
म्हणून माझ्या तरुण मित्रासाठी शेर आहे.
कुठला शहर?
मित्रांनो, माझा शेर जर आवडला टाळ्या आणि शिट्ट्या वाजवायचा, आणि जर माझा शेर नाही आवडला तर छोटा भाऊ म्हणून मला माफ करायचं. म्हणून माझा तरुण मित्रासाठी शेर आहे.
बोल.
अरे प्रेम करावंसं वाटतं पण आपलं कोणीच नसतं, प्रेम करावंसं वाटतं पण आपलं कोणीच नसतं.
हा,
आणि सुदैवाने जर का एखादं चालून आलं तर ते पहिलंच एंगेज झालेलं असतं. बाबांनो, कुणी लाईन मारण्याचा प्रयत्न करू नका. गेली 4 महिने झाले आमच्या दोघांचाच नंबर नाही, तर तुमचा नंबर कुठे लागायचा? त्यामुळे काय होतं माहिती का, माझ्या तरुण रसिकाला असं प्रेम जर मिळालं नाही तर पुण्याला बुधवार पेठेसारख्या ठिकाणी जातो आणि येड्यास होऊन मरतो.
काय होत? नाही,
म्हणून काय म्हटलं माहिती का, अरे गांडू भडवे रंग चढाए मर्दों का हो गया हाल.
काय म्हणलं? मर्दों का हो गया हाल.
अरे गांडू भडवे रंग चढ़ाए मर्दों का हो गया हाल.
हा,
अरे घर की पतिव्रता भूखी मरी और पेड़े खाए वो छिनार.
मित्रांनो, तुला सांगायचं म्हणजे असं, ज्यांनी या हिंदवी स्वराज्याची संस्थापना केली
काय रे बाबा? हा, स्थापना केली.
आहे का नाही, त्या संस्थापनेचे छत्रपती शिवाजीराजे आहे का नाही, त्यांच्या काळातली माणसं कशी ना आजची माणसं, त्यांच्या काळातली माणसं, ती माणसं रोज सकाळीच उठे,
हो. हा, हो. कशी होती? रोज सकाळी उठे,
बिन तोंड धुता तलवार घेऊन शत्रूच्या मागे सुटे.
शत्रूच्या मागे सुटे,
अरे लढता लढता त्यांची मान कटे, पण कभी पीछे ना हटे.
पिछे न हटे.
नाही तर आजकालची माणसं कशी, आजची माणसं रोज सकाळीच उठे, बिन तोंड धुता देशीच्या अड्ड्यावर सुटे,
कशी रे बाबा? रोज सकाळी उठे, कशाला तुला करतो?
उधार पेता पेता साऱ्या चड्ड्या फिटे, पण कभी पीछे ना हटे.
अरे बाबा, हा यात्रा आली.
मित्रा, गावची आली यात्रा आणि यात्रेसाठी पाहिजे छोटा मोठा कार्यक्रम.
हो, कार्यक्रम पाहिजे.
मित्रा, माझ्या नजरेसमोर एकच कार्यक्रम आहे.
कुठला रे?
कैलासवासी गणपतराव चव्हाण सविनगर यांच्या आश्रयाखाली वगसम्राट मास्टर चंद्रकांत ढवळपुरीकर यांचे चिरंजीव सिनियर स्टार मास्टर किरण कुमार ढवळपुरीकरांचाच कार्यक्रम गावाला घेऊन आहे.
हा, अरे बाबा, अतिशय सुंदर कार्यक्रम आहे, मी पाहिलेला आहे.
अरे किती पैसे जाऊ दे, आणि जर काही थोडेफार पैसे कमी पडले तर आपण तुझी बायको विकू.
जाऊ दे ना, कमी पडले तोंडात पाय घालू का तुझ्या?
अरे तसं नाही बाबा, तुझी बायको बचत गटाचे अध्यक्ष आहे की नाही, मग तिच्याकडून पैसे घेऊ आणि कार्यक्रम ठरवलं.
बावळटा. अध्यक्ष अध्यक्ष. हो, बर.
पण तिथं जायचं कसं?
कस?
आई नाही
हा, हे लक्षात ठेव, परक्या बाई बरोबर बोलताना नेहमी समंजसपणात बोलायचं.
आहे का नाही?
हा, आईला आई, बाईला बाई.
आई नाही, बाईला बाई, आली तर सोडायची नाही.
तोंड फोडू का तुझं धरून?
काय दर्शन घेतलं बाबा संत तुकाराम महाराज बोले, परधन मानावे जायचं का वमन,
अरे दर्शन घेतल्याशिवाय काय म्हणतात? परधन जाणावे जैसे वमन,
परधन मानावे जायचं का वमन, परश्री माते समान जाण,
वमन. हो, परश्री माते समान जाण,
आणि जर का ती आली चालून चरण
धरावे तिचे दोन्ही चरण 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 चरण.
जायचं.
हा, पैसे नाही.
मग आपल्याकडे नाही पैसा, आपल्यात पैशावाला माणूस, या कंपनीचे मालक सिनियर स्टार मास्टर किरण कुमार ढवळपुरीकर यांच्या बागल्यावरती जाऊ, त्यांच्याकडून पैसे घेऊ आणि कार्यक्रम ठरवायला जाऊ.
हा, कोण? हा, बर, जाऊ, पैसे घेऊ, चालेल.
मग मी त्यांना देऊ का आवाज?
दे आवाज त्यांना.
ओ मिस्टर किरण कुमार.
या गीताला dance करण्यासाठी आले होते स्वतः आमच्या पार्टीचे मालक सिनेस्टार मास्टर किरण कुमार ढवळपूरकर. आणि ह्या गाण्याला खुश होऊन आमच्या कंपनीचे दुसरे मालक मास्टर संतोष भाऊ ढवळपूरकर यांनी 501 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा तर आता सादर करत आहोत.
काय काय झालं? काय नाही ना? बरं, आता तो समोर सादर सादर करत आहोत एक छोटीशी झलक, एक सुंदर अशी झलक आपल्या समोर घेऊन आहे. आमच्या पार्टीचे पार्श्वगायिका मिस सीमाजी अकलूजकर सादर करत आहे एक छोटीशी झलक.
राजेंद्र भाऊ दवसे, राजेंद्र भाऊ दवसे यांच्याकडून 201 रुपये आलेले आहेत. आभारी आहोत.
हाँ, तो जी हाँ दोस्तों, अभी आपके सामने पेश करते हैं.